आडगाव पोलीस पथकाने थरारक पाठलाग करून पकडला गांजा तस्कर. नाशिक पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक यांच्या संकल्पनेतून गुन्हे प्रतिबंधासाठी स्टॉप अँड सर्च हा अभिनव उपक्रम सुरू केला आहे. त्याद्वारे रस्त्यावर वाहने थांबवून अचानक तपासणी केली जाते. यानुसार आडगाव पोलीस ठाणे हद्दीत दिनांक 7/1/2025 रोजी पहाटे 2:30 वाजण्याच्या सुमारास नववा मैल येथे आडगाव CR मोबाईलचे अंमलदार पोलीस शिपाई 110 पवार बाळकृष्ण व पोलीस हवालदार वाहक 159 गांगुर्डे भाऊराव हे स्टॉप अँड सर्च कारवाई करीत होते. यावेळी लाल रंगाचे वाहन मारुती SX 4 क्रमांक MH 02 JP 0123च्या चालकाने वाहन न थांबवता स्टॉप अँड सर्च कारवाई करणाऱ्या अंमलदाराच्या अंगावर भरधाव सरळ गाडी घालण्याचा प्रयत्न केला. पोलीस अंमलदार हे बाजूला झाल्याने त्यांचा जीव वाचला. पोलीस हवालदार वाहक 159 गांगुर्डे भाऊराव यांनी घटनेचं गांभीर्य ओळखून तात्काळ नियंत्रण कक्षास माहिती देऊन संबंधित वाहन ताब्यात घेण्यासाठी मदतीची मागणी केली. यानुसार नियंत्रण कक्षात कर्तव्यास असणाऱ्या RTPC Maharashtra police अंमलदार 129 सुगंधा नवले यांनी तात्काळ इतर वाहनांना कॉल करून मदतीस पाठवले. यावेळी मदतीसाठी Adgaon DB mobile, Adgaon Peter mobile, Peter mobile Panchavati DB तसेच रात्रगस्त कर्तव्यावरील सहाय्यक पोलीस अंमलदार नितीन जाधव यांनी मिळून अशा 8 वाहनांनी या संशयित वाहनांचा चित्तथरारक पाठलाग केला. संशयित वाहनाचा हा पाठलाग सुमारे 2 ते 3 वाजेपर्यंत सतत सुरू होता. वाहनाचा पाठलाग नववा मैल ते द्वारका, द्वारका ते U turn Amrutdham, Amrutdham U turn ते के. के. वाघ कॉलेज ते चक्रधर स्वामी मंदिरपर्यंत असा सुमारे 25 किलोमीटर सतत सुरू होता. 2 ते 3 तास सतत 25 किलोमीटर अंतर थरारक पाठलाग केल्यानंतर या संशयित वाहनास ताब्यात घेण्यास पोलीस दलास यश आलं. ते ताब्यात घेण्यापूर्वी आरोपींनी पोलिसांच्या 4 वाहनांना धडक देऊन कर्मचाऱ्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केला. विशेष म्हणजे हा पाठलाग रात्रीची वाहतुकीस तसेच लोकवस्ती असणाऱ्या परिसरात करण्यात येत होता. त्या दरम्यान पाठलाग करणाऱ्या पोलीस वाहनाची प्राथमिकता ही सदर संशयित वाहनास निर्मनुष्य वस्तीकडे घेऊन जाणे व त्या ठिकाणी त्या वाहनास आणि चालकास ताब्यात घेणे ही होती. त्यानुसार सर्व पोलीस वाहनांनी आपापसात समन्वय ठेवून सदर वाहन निर्मनुष्य वस्तीकडे जाण्यास भाग पाडून कोणत्याही सामान्य नागरिकास तसेच वाहतुकीस अडथळा होऊ न देता यशस्वीरित्या ताब्यात घेतलं. 5 पैकी 4 इसम अंधाराचा फायदा घेऊन पळून जाण्यात यशस्वी झाले. एक आरोपी ताब्यात घेण्यास पोलिसांना यश आलं. गाडीची झडती घेतली असता वाहनामध्ये 28 किलो गांजा आढळून आला. एक आरोपी अटक व वाहन गांजासह जप्त करण्यात आलं. असा 15 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला.
आरोपीवर त्यांनी जीवे मारण्याचा प्रयत्न केला म्हणून भारतीय न्याय संहिता 109(1) प्रमाणे तसेच अंमली पदार्थ बाळगल्याबद्दल NDPS 8क 20ब IIC 29 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. इतर आरोपींच्या शोधासाठी पथके रवाना करण्यात आली आहेत. या उत्कृष्ट कामगिरीबद्दल माननीय पोलीस आयुक्त नाशिक शहर यांनी अधिकारी व अंमलदार यांना प्रशस्तीपत्र व रोख रक्कम देऊन गौरवण्यात आलं.
नाशिक आयुक्तालयाअंतर्गत काल रात्री आडगाव पोलीस ठाणे हद्दीमध्ये स्टॉप अँड सर्च कारवाईदरम्यान 28 किलो गांजा पकडण्यात आलेला आहे. विशेष बाब म्हणजे स्टॉप अँड सर्च कारवाई सुरू असताना एक लाल रंगाची गाडी भरधाव वेगामध्ये न जुमानता स्टॉप अँड सर्च कारवाई करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या सरळ अंगावर त्यांनी घालण्याचा प्रयत्न केला आणि पळून गेले. तात्काळ सदर कर्मचाऱ्यांनी नियंत्रण कक्षाला कॉल देऊन गाडीविषयी कळवलं. लाल रंगाची मारुती गाडी होती आणि त्यांनी नियंत्रण कक्षाकडून मदत घेऊन इतर वाहनांना देखील बोलावलं. सर्व वाहनांनी सलग सुमारे 1 तास रात्री 2:30 ते जवळपास 3:30पर्यंत सलग सुमारे 25 किलोमीटर वाहनाचा पाठलाग केला. विशेष म्हणजे रात्री रस्त्यावर जी इतर वाहनं होती, सिव्हिलियन्सची किंवा इतर जी घरं होती, कुणालाही इजा न होऊ देता आणि त्या वाहनामध्ये काहीही असू शकलं असतं, अशा वेळेस कुणालाही इजा न होऊ देता एकमेकांशी प्रॉपर कोऑर्डिनेशन ठेवून सर्वांनी पाठलाग करून ह्या वाहनाला ज्या ठिकाणी कुणी राहत नाहीत अशा एरियामध्ये जाण्यास बंधनकारक केलं, भाग पाडलं आणि त्या एरियामध्ये जाऊन एका साईडला ते वाहन सर्वांनी मिळून एका साईडला त्याला घेण्यास भाग पाडलं. त्या वाहनामधील एकूण 5 व्यक्ती होते, त्यातील 4 व्यक्ती निघून गेले, परंतु एक व्यक्तीला पकडण्यात त्या ठिकाणी यश आलेलं आहे आणि या ठिकाणी त्यांनी एकूण 28 किलो गांजा या वाहनासह पकडलेला आहे. या सर्व मुद्देमालाची जप्त किंमत सुमारे 15 लाखाची होते आणि ह्या कारवाईबद्दल माननीय पोलीस आयुक्त यांनी सर्व कर्मचाऱ्यांचं रोख बक्षीस देऊन गौरव केला आहे. प्राथमिक तपासात असं लक्षात येतं की ह्या आरोपींनी धुळे येथून हा गांजा घेतला होता आणि ते नवी मुंबईच्या दिशेने जात होते. नेमकं त्यांनी कुणाकडून घेतला आणि ते कुणाकडे देण्यास जात होते याच्याविषयी तपास चालू आहे. पुढील तपासामध्ये हे निष्पन्न होईल.
मुकी हे
तपासात हे रेकॉर्डवरचे गुन्हेगार असल्याचं लक्षामध्ये येतं आणि यांच्यावर गांजा तस्करीचे यापूर्वी देखील गुन्हे दाखल असल्याचं निदर्शनास आलेलं आहे.
परप्रांतीय
तपास सुरू आहे आणि हे जे सध्या अटक आरोपी आहे हा नवी मुंबईचा आहे. इतर आरोपींची देखील माहिती हे पालघरच्या आसपास परिसरातील आहेत. तपासामध्ये इतर आरोपी असतील तर ते देखील निष्पन्न होतील.
काही अजून त्यांचे.
परिस्थितीमध्ये गाडीमधून गांजा जप्त करण्यात आलेला आहे. इतर देखील दृष्टीने तपास करत आहोत.